नगर परिषदेची निवडणूक लागली या प्रभागात किंवा आपल्या कोणत्या प्रभागातून आपण अर्ज दाखल केला?
मी माळशिरस तालुक्याचे आमदार सन्माननीय उत्तमराव जानकर यांच्या आदेशानुसार अकलूज सार्वजनिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस वार्ड क्रमांक चार यामध्ये मी माझा नागरिकाचा मागास प्रवर्ग यासाठी उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला आहे.
साजिद भाई, असं काय राजकारण घडलेलं होतं तुमच्या उमेदवारीच्या वेळी की तुम्हाला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करायची वेळ आली?
विषय काय आहे की ज्या वेळेला मी मुलाखत दिली त्यावेळेला फक्त आमचे तीनच अर्ज होते, पण शेवटच्या क्षणापर्यंत कुणालाही माहित नव्हतं की बाबा उमेदवारी कुणाला जाईल. मग मला वाटलं की वैयक्तिक आपण पक्षाकडे बी एक भरावा आणि अपक्षही एक भरावा, जेणेकरून शेवटला आपला घात कुठं होऊ नये. जरी पक्षाने नाही तिकीट दिलं तर आपण अपक्ष लढण्याची तयारी ठेवायची, ह्या हिशोबानं मी सन्माननीय जानकर साहेबांच्या सांगण्यावरून तो अपक्ष अर्ज भरलेला आहे.
आपल्यासमोर जावेद तांबळे, मोहसिन शेख आणि विक्रांत देशमाने यांचं आव्हान असणार आहे. आपण कसं बघता या आव्हानाकडे? सगळे आव्हान आहे ते तिघं पण.
सदर वार्ड क्रमांक चार हे माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबात मी लहानाचा मोठा झालोय. वार्ड क्रमांक चारच्या ज्या समस्या आहेत त्या कुटुंब प्रमुखाला माहीत असतात, त्यामुळं ती जनता शंभर टक्के जागरूक आहे आणि मी त्यांच्या घरातला उमेदवार असल्यामुळे जनता स-, सदर माझ्या पाठीशी उभा राहिली ह्याची मला शंभर टक्के खात्री आहे.
माजी आमदार राम सातपुते.
अकलूज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी तुम्ही नगराध्यक्षपदाच्या या उमेदवार आहेत, काय भावना आहेत तुमच्या?
जो पक्षाने माझ्यावरती विश्वास दाखवला आहे मला ही उमेदवारी देऊन, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट, त्या पक्षाकडून मी उमेदवार आहे नगराध्यक्षपदाची.
कुठल्या पक्षाकडनं उमेदवारी जाहीर झाली?
पक्षाने जो माझ्यावरती विश्वास दाखवला आहे ही उमेदवारी देऊन, आणि जनता ही आमच्यावरती विश्वास दाखवेलच अशी मला आशा आहे आणि ते सर्व घेऊन आम्ही पुढे विकासाचं काम करत राहू.
या निवडणुकीत तुमचा विरोधक भारतीय जनता पार्टी असेल मित्रपक्ष म्हणून का राष्ट्रवादी काँग्रेस तुतारी गट असेल शरद पवार यांचा?
कोणीच नाही आहे.
तुमची लढाई ही कोणाबरोबर असणार आहे?
आमची लढाई नाही आहे, आमचं आमची वाटचाल आहे विकासाच्या टुवर्ड्स, लढाई कोणाशीच नाही आहे.
मग तुमचं विकासाचं विजन काय आहे?
विकासाचं विजन हेच आहे, मी वार्ड वॉर्ड क्रमांक सातमधून पण उमेदवार आहे आणि नगराध्यक्षपदाची पण उमेदवार आहे. माझ्या वॉर्डमधल्या ज्या काही समस्या आहेत त्याच्याशी मी पूर्णपणे मला माहिती आहेत काय आहेत. माझा जन्म तिथे झालेला आहे, लहानपणापासून मी तिथेच वाढलेली आहे. सो तिथे काय समस्या आहेत अगदी पाण्याचा प्रश्न असेल, गटारीचा असेल, लाईटीचा असेल, जो काही स्वच्छतेचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, त्या सगळ्या समस्या मला माहिती आहेत.
या मूलभूत गरजा झाल्या, याच्या व्यतिरिक्त तुम्ही अकलूजच्या विकासासाठी काय प्रयत्नशील?
अकलूजच्या विकासासाठी मी ह्या पदावरती जर निवडून आले, जो काही जे काही माझ्याकडून बंद आहे किंवा अकलूजच्या विकासासाठी ज्या काही गोष्टींची गरज आहे त्या सर्व गोष्टी करायचा मी निर्णय सॉरी मी प्रयत्न करेन.
सामान्य अकलूजकरांनी तुम्हाला मतदान का करावं? काय व्हिजन घेऊन तुम्ही समोर, कुठले मुद्दे घेऊन तुम्ही पुढे जाणार आहे मतदारासमोर?
हां, सामान्य अकलूजकरांनी मला मतदान का करावं? अकलूजला एका नेतृत्वाची गरज आहे, एका युवा युवा नेतृत्वाची गरज आहे, एका शिक्षण झालेल्या, एका एज्युकेटेड नेतृत्वाची गरज आहे असं मला वाटतं. आणि मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि कायद्याच्या तरतुदींमध्ये असेल किंवा इतर कोणत्या गोष्टींमध्ये असेल, त्या गोष्टी लक्षात ठेवून विकासाच्या टुवर्ड्स जे काही मला बनत आहे ते सर्व करण्याची माझी तयारी आहे. तसं मला पक्ष
नाव सांगा आणि कुठल्या प्रभागातून तुमचा उमेदवारी अर्ज अ, वैध ठरलेला आहे ते सांगा आणि तुमचं मतदारासाठी काय विजय असणार आहे सांगा.
शीतल परशुराम बनपट्टे, प्रभाग क्रमांक अकरामधून वैध ठरला आहे.
बोल का? अकलूज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत तुमचा अर्ज वैध ठरलेला आहे, काय भावना आहेत तुमच्या?
अ, पहिली मी ग्रामपंचायत लढवलेलीच आहे आणि आत्ता पण मला त्याच वार्डातून मला उमेदवारी मिळालेली आहे.
बर.
अ, बाबा अ, अजितदादांकडून, पवार साहेबांकडून, म्हणजे अजित पवार साहेब राष्ट्रवादीतून घड्याळ घड्याळाकडून मिळालेले आहे.
राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून तुमची उमेदवारी, काय आव्हान करचाल तुम्ही मतदारांना?
मतदारांना जे काही अडचणी आहेत ते सोडवतीच आणि ह्याच्या पुढं अजून आहे असतील त्या अडचणी सोडवणारच आहे.
तुमच्या वॉर्डमध्ये काय अडचणी आहेत, काय विकास करायचा आहे?
काही अडचणी लाईटीच्या, गटरीच्या, रस्ता, अ, रेशन कार्ड काय असतील अजून राहिलेले असेल तर मी तर अ, अकलूजमध्ये मला तशी काही दहशत वाटत नाही.
काय दहशत वाटते का?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असं बोललं जातं की अकलूजमध्ये दहशत आहे, ती दहशत आहे का?
अ, मला तसं काही जाणवलं नाही अजूनपर्यंत, कारण अ, मी स्वतः अ, निवडून आलेले आहे ग्रामपंचायतमध्ये, अकलूज ग्रामपंचायतमध्ये. त्यावेळेस तर काही मला दहशतीचा निर्माण अ, वाटलेलंच नाही.
तुमचं नाव सांगा आणि कुठल्या प्रभागातून तुमची उमे- उमेदवारी अर्ज वैध ठरले?
नमस्कार, मी कुमा कुमारी मृदुला महेश सूर्यवंशी, प्रभाग क्रमांक सातमधून आहे मी आणि आ नगरसेवक नगरसेवक यासाठी आहे.
नगरसेविका म्हणून तुमचा अर्ज वैध ठरलेला आहे.
वैध ठरलेला आहे.
तुम्ही काय आव्हान करताल तुमच्या प्रगा प्रभागातील मतदारांना? आता उ- उद्यापासून काय द- दोन तीन दिवसापासून प्रचार सुरू होईल.
मला म, तिथल्या विभागा नागरिकांनी मतदान करावे अशी इच्छा आहे माझी. म्हणजे तिथल्या विकास आणि जनतेसाठी मी सेवा करीन.
प्रभाग क्रमांक दहा मधून तुमचा अर्ज आज वैध ठरलेला आहे.
हं.
तुमच्या भावना सांगा आणि तुम्ही तुमच्या मतदारांना काय आवाहन करताल?
नमस्कार, माझं नाव मनीषा मोहन तिकोटे. मी प्रभाग क्रमांक दहामधून अर्ज भरलेला आहे. अं, मोहिते मोहिते साहेब गटाकडून मी अ, म्हणजे त्यांच्या आदरणीय जेवढी त्यांनी विकास केला आहे, त्यांच्या आदरणीय जेवढं काम आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करेन.
रोल. प्रभाग क्रमांक अकरा मधून अनुसूचित जाती पुरुषासाठी तुमचा आज आज व- अर्ज वैध ठरलेला आहे. तुमच्या पहिल्या भावना सांगा, काय प्रतिक्रिया द्याल तुम्ही? तुमच्या निवडणुकी उमेदवारी संबंधात काय प्रतिक्रिया द्याल, कसं वाटतंय तुम्हाला?
वैध ठरला चांगलीच गोष्ट आहे की त्याला काय.
या निवडणुकीत कसे, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आपण प्रभागात?
प्रभागातनं आता चांगली कामं करायची, प्रभागातली सगळी, बाकीचे काय कमी आहे कुठं काय बघून काम करून घ्या. ते तर एवढा विकास झाला असता का? विकास दहशत जी म्हणते त्याला विकास हा दहशत ह्यातला फरकच कळत नाही तर काय काय दहशत आणि विकास. विकास कशाला म्हणते ते, ते इथं लोक बघायचे ते अकलूजमध्ये विकास कसा असतो ते, आणि लोक सांगते दहशत आहे. ही दहशत असते का अशी? अशी दहशत मी म्हणते सगळीकडे असावी.
तुमचा.